City News, वसा जनसेवेचा.
संजय गायकवाड यांच्या वाघाच्या दातांवर चर्चा करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये त्यांनी गेल्या सदोतीस वर्षांपूर्वी वाघाची शिकार केली आणि त्याच वाघाचा दात माझ्या गळ्यात असल्याचं त्यांनी दावा केलाय. या व्हिडिओनं महाराष्ट्राच्या राजकारणात ठिणगी पडण्याची शक्यता आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये गायकवाड यांनी गळ्यात एका जनावराचा दात घातल्याचं दिसत आहे. या दाताबद्दल त्यांना विचारलं असता ते म्हणाले की हा दात वाघाचा आहे. मी एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये एका वाघाची शिकार केली होती, त्याच वाघाचा हा दात आहे. हा व्हिडिओ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या दिवशीचा असल्याचं बोललं जात आहे. उद्धव ठाकरे यांच्या गटाचा मुखपत्र असलेल्या सामनाच्या ट्विटर हँडलवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर लागू झाल्यानंतर अधिकृतपणे बंदी घालण्यात आली आहे. भारतात वाघांच्या शिकारीवर एकोणीसशे सत्त्याऐंशी पूर्वीच बंदी घालण्यात आली. वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर मध्ये वाघांना I U C एनच्या धोक्यात आलेल्या प्रजातींच्या लाल यादीत संकटग्रस्त म्हणून वर्गीकृत करण्यात आले. एकोणीसशे बहात्तर मध्ये वन्यजीव संरक्षण कायदा लागू झाल्यानंतरच वाघांच्या शिकारीवर अधिकृत बंदी लागू झाली. वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरच्या अनुसूची एक अंतर्गत भारतीय वाघांचं वर्गीकरण करण्यात आलं. हा कायदा वाघांची शिकार आणि वाघांची कातडी, हाडे, शरीराच्या अवयवांच्या व्यापारापासून संरक्षण प्रदान करतो. अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्यांना पहिल्यांदा दोषी ठरवल्यास तीन ते सात वर्षांचा तुरुंगवास आणि पन्नास हजार रुपयांपासून दोन लाख रुपयांपर्यंत दंडाची तरतूद आहे. त्यानंतर दोषी आढळल्यास किमान सात वर्षांचा तुरुंगवास आणि पाच लाख रुपयांपासून पन्नास लाख रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो.
आता फक्त शेवटचा प्रश्न, तुमच्या गळ्यामध्ये एक वाघ नखाचा उल्लेख गजानन दादा शास्त्रींनी सुद्धा केला.
दात आहे तो
त्या वाघ, हा तो वाघ दात आहे, काय त्याचं नेमकं हे थोडंसं मला थोडंसं आपल्याला दाखवता येईल.
एकोणीसशे सत्याऐंशी ला मी त्याची शिकार केली होती आणि तो दात काढलेला.
एकोणीसशे सत्याऐंशी ला भाऊंनी वाघ अक्की बिबट्या वाघाची शिकार केलेली आहे आणि त्याचा तो दात त्यांनी या ठिकाणी परिधान केला.
वाघ बिबट्या बिबट्याला तर मी असंच पळवायचं.
तर मित्रांनो, हे बघा, एक संजू भाऊंनी आपल्याला सगळं या सगळं सांगितलंय.
City news Buldhana.